हॅलो नमस्कार, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आपल्याला करायच्या आहे आज कोथिंबीरच्या वड्या. आपल्याला जे मटेरियल लागणार आहे ते बघूया आपण. याच्यामध्ये मी घेतलं आहे लसूण आहे आणि पुढं जिरे ठेवलेले आहे, हे मीठ आहे, त्याच्यानंतर ही हिरवी मिरची, तिखटवाली मिरची, ही हिरवी मिरची आपल्या चवीप्रमाणे आपण टाकू शकतो हिरवी मिरची. आता ही जी मी घेतली ती तिखट मिरची, हिरवी मिरची. आता बघा हे सगळं मटेरियल ना जे आहे ते आपल्याला सगळं बारीक करून घेणार आहे आपण. आता बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती घेते मी. ही कोथिंबीर आहे आपल्याकडं बारीक चिरलेली, ही बघा छान धुवून आणि बारीक कट करून घेतलेली आहे. ही कोथिंबीरीची वडी बनणार आहे आता आपली याची बघा. तर आता आहे ना आपण पुढं याला मिक्सरमध्ये एक मिक्सरचं भांडं घेऊ, त्याच्यामध्ये सगळं हे जे आहे लसूण आहे, जिरं आहे, हिरवी मिरची आहे, मीठ आहे, सगळं मिक्स करायचं आणि छान बारीक करून घ्यायचं याला. सगळं मिक्स केलं बघा, तरी सगळं मिक्स केलेलं आहे आता. आता हे बारीक झालेलं आहे आपलं बघा. तरी कोथिंबीर आहे कापलेली, हे पण या कापलेलं कोथिंबीर ते बारीक केलेलं मटेरियल सगळं टाकायचं आहे आपल्याला. लसूण, हिरवी मिरची, जिरे, मीठ टाकलेलं, मिठा सगळं सगळं टाकलेलं आहे आपण आता याच्यामध्ये. भांड्यात पुन्हा एकदा पाणी टाकून परत थोडं चांगलं धुवून घेणार आहे आपण. बघा हे पाणी म्हणजे सगळा तिखटपणा आपला त्याच्यामध्ये उतरणार आहे. चवीला पण छान लागतं ते. आता याच्यात टाकलेले डाळीचं पीठ आहे, डाळीचं पीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे गव्हाचं पीठ आहे, चवीनुसार टाकायचं आहे. कोथिंबीर जशी असेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आता माझ्या या कोथिंबीरच्या प्रमाणे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. एक जीव व्हायला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं आहे, खूप जास्त पण नाही टाकायचं आहे. जेवढं कमी टाकशाल तेवढी आपली वडी छान होणार आहे त्याने. खायला पण स्मूथ लागते, नुसतं पीठ पीठ लागत नाही त्याच्यामध्ये तळल्यानंतर किंवा गरम केल्यानंतर. त्याच्यामुळं पिठाचं प्रमाण आहे ना घेताना थोडंसं आपल्या कोथिंबीर जी कापलेली त्याच्या प्र पद्धतीनेच घ्यायचं आहे आपल्याला बघा. तर आता माझी कोथिंबीर भरपूर आहे याच्यात, पीठ अगदी त्याला जसं लागेल तसंच टाकलेलं आहे मी, खूप पीठ पण टाकलेलं नाही बघा, दिसतंय त्याच्यात. आता हे पिठाचा गोळा मी बनवून झाल्यानंतर आहे ना एक कढई ठेवते, त्याच्या अशा लांब लांब वड्या करायच्या आपल्याला, त्याच्याला वाफ द्यायची आपल्याला. मी खाली पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पाणी टाकून कुकरची चाळणी ठेवलेली त्याच्यावरती. तुमच्याकडे स्टँड असेल तर तुम्ही स्टँड पण ठेवून त्याच्यावर ठेवू शकता. हे बघा आता मी अशा वड्या करून सगळ्या ठेवते मी त्याच्यामध्ये. जागा नसेल तर एकावर एक टाकली तरी चालणार आहे तुम्ही. आता ते सगळे एकावर एक टाकायचे आपल्याला.
या अशा पद्धतीने एकावर एक ठेवायची सगळी. चिपकत नाही, त्यालाच हात लावून ठेवलेलं आहे आपण, सगळ्याला त्यालाच हात लावायचे. आता याच्यावर झाक ठेव झाकण ठेवायचं आपल्याला. झाकण ठेवून याला वाफ द्यायची, दहा ते पंधरा मिनटं वाफ द्यायची आपल्याला. आता ही वाफ देऊन कढईतून काढून घेतली. त्याचे बारीक काप केलेले, बारीक काप केले नंतर हे पण आता याच्यावर तेल टाकणार आहे मी. तवा तापलेला आहे, त्याच्यावर तेल टाकून आणि परतवायला घ्यायचे सगळ्या ते. गरम आहे वडी, थंड होऊन दिल्यावर कापड्या अजून छान होतात ते बघा. तेल टाकून अशा गरम होत आहे बघा. अशा कुरकुरीत करायचे. हा लोखंडी तवा आहे, लोखंडी तव्यावर छान होता. गोल्डन कलर येऊन द्यायचा याला. गोल्डन कलर आला की अजून छान होतं त्याचे. आता सोन्याची कलर बदलतोय बघा. हा ग्रीन कलर आला आहे, ग्रीन होता तर ग्रीनचा गोल्डन झालेला आहे आता बघा, कलर बदलू राहिला. ही बघा आपली वडी तयार झालेली आहे. आता ही जर फोडून बघशाल तुम्ही <clears throat> हाताने आपण फोडून बघू बघा ते बघा आतमध्ये कशी दिसते. अजिबात पीठ नाही, काहीच नाही, काहीच नाही. एकदम खायला खायला पण भारी येते. मऊसूत वडी झालेली आहे आपली. कलर बघा, लोखंडी तव्याचा हाच फायदा आहे. याच्यावर बघा कसा एकदम छान आहे, अगदी वडी एकदम भारी, पीठच नाही त्याच्यात, एकदम छान अशी खायला पण बघा अशी चवदार आहे. तळलेली पण किती छान आहे. हेच प्रमाण घेऊन करून बघा ही कोथिंबीरीची वडी. हेच पीठ हेच मटेरियल टाका, बघा तर काय वाटतंय तुम्हाला. किती छान दिसतोय कलर बघा बरं. आता थंडी आहे, थंडीच्या थोडं थंडी चालू होते आता हळूहळू, पाऊस आहे काही, थंडी आहे काही. बघा कलर पण छान दिसतोय कोथिंबीरचा, एकदम भारी तळलेलं आहे सगळ्याचे सगळे. लोखंडी तव्याचा वापर केला की अजून खायला छान लागते ती, चवदार खरपूसपणा येतोय त्याला चांगला. शक्यतो तव्यावरच परतवायची, तव्यावर अजून चव लागते त्याची.